लोकसभेच्या निकालानंतर दिल्लीत एनडीए आणि मोदी विरोधकांची बैठक. मोदी विरोधकांच्या बैठकीसाठी शरद पवार, सुप्रिया सुळे राहणार उपस्थित. मोदी सरकारचा शपथविधी 9 जूनला होण्याची शक्यता. आजपासून राष्ट्रपती भवन सर्वसामान्यांसाठी बंद. शपथविधीनंतर राष्ट्रपती भवन खुलं होणार. सत्ता स्थापनेचा दावा केलाच पाहिजे, निवडणूक निकालानंतर उद्धव यांचं वक्तव्य. देशाने मोदींना नाकारले, काँग्रेस नेते राहुल गांधींचं वक्तव्य. मुंबईतील अनेक ठिकाणी रिमझिम पाऊस, तर पुण्यातही मंगळवारी अनेक ठिकाणी पावसाची हजेरी. मुंबई, पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा. Pune पोर्शे अपघात प्रकरण, रक्त चाचणीमध्ये फेरफार, आणखी दोघांना अटक.